नमस्कार, महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, मी सचिन वारुडकर श्री अकॅडमीच्या ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, श्री अकॅडमी म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं त्या ग्रामीण शेतकरी, कष्टकरी, होतकरू, आर्थिक दुर्बल घटक, आदिवासी कुटुंबातील आणि अत्यंत गरजू विद्यार्थ्यांसाठी जे क्लास लावायला मोठ्या शहरात पोहोचू शकत नाहीत, बऱ्याचशा अडचणी असतात, त्या सर्वांसाठी आता श्री अकॅडमीच्या ह्या ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून आपण पोहोचतोय अगदी जिथपर्यंत मोबाईलची रेंज जाईल तिथपर्यंतच्या सर्व त्या भावी अधिकाऱ्यापर्यंत. मग तुम्ही स्पर्धा परीक्षेतल्या विविध परीक्षेची तयारी करत असाल, विविध पोस्टसाठी तुम्ही तयारी करत असाल, तर सर्वांसाठी हे लेक्चर अत्यंत उपयुक्त आहे. सोबतच येणाऱ्या कंबाईन पूर्व परीक्षेसाठी श्री अकॅडमी तुमच्यासाठी एक खूप चांगला असा फास्ट ट्रॅक कोर्स पण घेऊन येत आहे. त्यातला जिओग्राफी डेमो लेक्चर हे आहे की बाबा वारुडकरचं जिओग्राफी कसं आणि विद्यार्थ्याला ते कसं आवडतं. सो डेमो लेक्चरमध्ये मी महाराष्ट्राच्या जो भूगोल हा याचे बरेचसे टॉपिक तुमच्यासमोर आणले आहेत. त्या टॉपिकला आपण जाऊया आता समोर आणि शांततेत समजून घ्या की नेमकं काय. बघा, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल आणि या तिघांच्या रिलेटेड व या व्यतिरिक्त एक बेसिक भूगोलसुद्धा असतो, जसं की पृथ्वी, अंतर्गत भाग, बाह्य भाग, तुमचं वातावरण असेल किंवा ज्याला म्हणू सागरशास्त्र, सागर विज्ञान आहे किंवा हवामानशास्त्र आहे. सो ह्या सगळ्यांच्या रिलेटेड आणि करंट अफेअर असं धरून भूगोलाचे प्रश्न असतात. ज्याच्यामध्ये ह्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राच्या भूगोलावर भर देतोय. महाराष्ट्र महान असं राष्ट्र, अगदी म्हणजे भारताचा विचार करता किंवा पृथ्वीचा विचार करता भारत हा देश उत्तर गोलार्धात आहे. उत्तर गोलार्धातल्या आता रेखावृत्ताचा जर विचार केला तर उत्तर पूर्व गोलार्धात भारत हा देश आहे. त्यातला भारताच्या अगदी साडेतेवीस अक्षवृत्तावरून अगदी मध्यातून कर्कवृत्त गेला आहे. म्हणजे कर्कवृत्त आणि विषुववृत्ताच्या दरम्यान आपलं महान असं राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचा क्षेत्रफळ जवळजवळ तीन लाख सात हजार समथिंग समथिंग किलोमीटर आहे, बरोबर, चौरस किलोमीटर आहे. सो तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर क्षेत्र असणाऱ्या आपल्या या महाराष्ट्राचं भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसरा नंबर लागतो तो भाग वेगळा, परंतु भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या नऊ पॉईंट चार पर्सेंट भाग हा महाराष्ट्राने भारताचा व्यापला आहे. म्हणजे या ठिकाणी मी जे काही पॉईंट शिकवतोय ते किंवा जे काही सांगतोय तर बऱ्या हे कॉन्क म्हणजे हे रफ मटेरियल आहे सध्याचं म्हणूया, याच्यावर खूप top of the top actual lecture आपले चालू होतील. पण इथंही भरपूर साऱ्या मागच्या पाच ते दहा वर्षातल्या आलेल्या क्वेश्चनचा कंप्लीट अभ्यास करून मी काही टॉपिक्स आणले आहेत. एक जवळपास पंधरा सोळा टॉपिक तुमचे ह्या डेमो लेक्चरमध्ये कव्हर होणार आहेत. त्याच्यात महाराष्ट्राचा भूगोल क्षेत्रफळ साधारणतः तीन लाख सात म्हणजे भारताच्या जवळजवळ नऊ टक्के. भारताचा क्षेत्रफळाचा जर विचार केला तर बत्तीस लाख चौरस किलोमीटर. ठीक आहे. सो लोकसंख्या किती आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसारच आता घेतल्या जाते, तर अकरा कोटी चोवीस लाख किंवा अकरा पॉईंट चोवीस कोटी. राजधानी सगळ्यांना माहिती आहे, उपराजधानी सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्राचा भौगोलिक विस्तार, महाराष्ट्राचा जो विस्तार आहे अक्षवृत्त आणि रेखावृत्तीय विस्तार जो आहे तो बघा इकडे बहात्तर आणि आठ ऐंशी, आणि जर रेखावृत्तीय म्हटलं तर किती रे पंधरा आणि सात बावीस. सो हे पंधरा आणि सात बावीस कसे, बहात्तर आठ ऐंशी कसे, हे कसे लक्षात ठेवायचे, याच्या पलीकडे किती जायचं, हे सगळं तुम्हाला मेन लेक्चरमध्ये भेटणार आहे. ठीक. सो बहात्तर आणि आठ ऐंशी हा अक्षवृत्तीय विस्तार आहे. तर रेखावृत्तीय विस्तार म्हणजेच पृथ्वीवरील उभ्या काल्पनिक रेषा पंधरा डिग्री ते बावीस डिग्री एवढा आहे. सो असा हा सुंदर गोंडस असा महाराष्ट्राचा भौगोलिक विस्तार, ज्याच्यामध्ये पुढे जाऊया की भौगोलिक विभागणी, कोणत्याही प्रदेशाची भौगोलिक विभागणी हे नैसर्गिकरित्या असते. त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या त्या नैसर्गिकरित्या त्या विभागाला ज्या प्रकारे डिव्हाइड केलं गेलं त्या हिशोबाने भौगोलिक विभागणी आहे. जसं की पर्वतरांगा असेल, किनारी प्रदेश असेल, पठारी प्रदेश असेल, सागर असतील, सागर म्हणण्यापेक्षा वाळवंट असतील, मैदानी प्रदेश असेल. त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं काय आहे तर महाराष्ट्राला लागलेला तीन भौगोलिक विभागात विभागणी केली आहे, ज्याच्यामध्ये कोकण नावाची किनारपट्टी, सह्याद्री नावाची पर्वतरांग आणि महाराष्ट्र पठार ज्याने सर्वाधिक भाग व्यापला आहे. सातशे पन्नास किलोमीटर पूर्व पश्चिम असणारी महाराष्ट्र पठाराची लांबी आणि सातशे किलोमीटर उत्तर दक्षिण नॉर्थ साऊथ असणारा महाराष्ट्र पठार, जो की विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र असा पसरलेला आहे. सो ही झाली भौगोलिक विभागणी. काळजी करू नका, अगदी डिटेलमध्ये आपण जाणार आहे या सगळ्या याच्यामध्ये. त्यातल्या त्यात कोकण किनारपट्टी, आता भौगोलिक विभागातला पहिला जो भाग, भाग प्रकार आहे that is Konkan किनारपट्टी. हे बघा, जर असा आपण महाराष्ट्र जर बघितला है ना, सुंदर गोंडस असा आपला हा महाराष्ट्र, महान असं राष्ट्र, हा सह्याद्री, ठीक, इकडे जर बघितला तर हा आहे कोकण किनारा, आणि हा आहे महाराष्ट्र पठार. ठीक आहे, त्यातली या कोकण किनारपट्टीशी आपण बोलतो. कोकण किनाऱ्याच्या अलीकडचा जो प्रदेश आहे किंवा भाग आहे तो म्हणजे अरबी समुद्र. परफेक्ट. तो कोकण किनाऱ्याची जी म्हणजे लांबी आहे उत्तर दक्षिण ती पाचशे साठ किलोमीटर आहे. पण किती कोकण किनारा लाभला आहे रे, तर सातशे वीस किलोमीटरचा कोकण किनारा लाभला आहे. कोकणमध्ये सात जिल्हे आहेत. पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे सात जिल्हे. त्याचं वैशिष्ट्य जर घेतलं तर सुपीक मुरुम व लाल माती, लाल म्हणण्यापेक्षा जांभी मृदा आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये. जांभी मृदामध्ये काय असतं की लोहाचं प्रमाण जास्त असतं. त्याच्यातला जो जांभा जो रंग असतो त्यातला ऑक्सिडाईज ऑक्सिडेशन आणि त्याच्या वातावरणातल्या ऑक्सिजनसोबत किंवा वातावरणातल्या याच्यासोबत जर त्याचा कॉन्टॅक्ट आला तर तो कलर रेडिश होतो. सगळं डिटेल बघू महाराष्ट्राच्या मृदा प्रणालीमध्ये, काही काळजी नका करू. पाचच भागात महाराष्ट्राची मृदा प्रणाली आहे, तर आपण त्याच्यात बघूयात. सो प्रमुख पिकं कोकणामध्ये कोणते आहेत, तर तांदूळ आहे, नारळ आहे, सुपारी, आंबा, जो हापूस आंबा हा प्रसिद्ध, विदेशापर्यंत तो जातो. पर्यटन स्थळं अलिबाग, मुरुड, जंजिरा, गणपतीपुळे, मालवण आणि मुंबई आणि मेनी मोर. म्हणजे प्र समुद्रकिनारा आहे म्हटल्यावर काय होतं रे की प्रसिद्ध ठिकाणं आहेत किंवा बघण्यासारखी ठिकाणं आहेत, पर्यटन स्थळं आहेत. बंदरं पण खूप आहेत, Mumbai, Jawaharlal Nehru, J N P T म्हणजे हे महत्त्वाची दोन, आणि मुं रत्नागिरीला आहे, वाशीला आहे, खूप सारे बंदर आहेत, पण प्रमुख त्यातले हे दोघंच आहेत, मुंबई आणि न्हावाशेवा किंवा जे एन पी टी. सगळं डिटेलमध्ये जाऊयात. पुढचा जो प्रकार आहे that is Sahyadri पर्वतरांग. महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील जी नैसर्गिक सीमा आहे महाराष्ट्राची ती म्हणजे सह्याद्री पर्वतरांग. याची सरासरी उंची ही एक हजार ते बाराशे मीटरपर्यंत आहे, सरासरी ॲव्हरेज हाईट. तसं उत्तरेकडे सह्याद्री उंच आहे आणि जसं दक्षिणेकडे जाऊ महाराष्ट्रात तसं तसं त्याची उंची कमी कमी होत जाते. यातल्या महत्त्वाच्या खिंडी ज्याला घाट म्हणतात, भोरघाट, थलघाट, भुईबावडा, आंबा, अंबोली, नंतर तुमचा कसारा जो नाशिक आणि मुंबईच्या मध्ये आहे. तर या घाटावर पण प्रश्न येतात की थळघाट कुठं आहे, कसारा घाट कुठं आहे, माळशेज घाट कुठं आहे, बोरघाट कुठं आहे, थलघाट कुठं आहे, कुंभारली घाट कुठं आहे, आंबा घाट कुठं आहे, आंबोली आणि मेनी मोर. वीस पेक्षा जास्त घाट मी असे तोंडपाठ करून देईल तुमच्या, क्योंकि उसूलों पे आ जाए तो टकराना जरूरी है, जो जिंदा है जनाब वो जिंदा नजर आना जरूरी है. आणि मला कंप्लीट माहित आहे की घायल तो यहाँ हर एक परिंदा है, जिसमें फिर से उड़ने की ताकद वही जिंदा. महत्वाची जी शिखरं आहेत, उंच पर्वतरांग असल्याच्याने त्याच्यात शिखरं आले, पठारं आले. कळसुबाई महाराष्ट्रातलं सर्वात उंच पर्वत शिखर कळसुबाई सुद्धा सह्याद्री पर्वतरांगेत किंवा त्याच्या उपरांगा.
साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड. सह्याद्रीमुळे पर्जन्याचे दोन विभाग होतात. त्याच्यात पश्चिम बाजू जी आहे तिथं मुसळधार पाऊस, पश्चिम म्हणजे काय कोकणा साईडच्या साईडची, आणि पूर्व बाजूस पर्जन्य छायेचा विभाग असं म्हणतात, अगदी सह्याद्रीला लागून. तर पर्जन्यावर एक विशेष मी लेक्चर बनवलंय. पठारी विभाग जो महाराष्ट्राचा पठार आहे कंप्लीट, त्याच्यात महाराष्ट्राच्या बहुतेक भागावर दख्खनचं पठारा जो आहे, दख्खनचा म्हणजे दक्षिणेचा भाग. भारताचा जर विचार केला ना मंडळी, सो भारताचा जर विचार केला तर विंध्य आणि सातपुडा, इथं अमरकंटक पठार, याच्या खाली जो हा भाग आहे that is दख्खनचे पठार, बरोबर. आता दख्खनचं पठार त्यातल्या त्यात इथं महाराष्ट्र पठार, इथं तेलंगणा पठार, भलं मोठं असं कर्नाटक पठार, पूर्व पठारी प्रदेश ज्याच्यामध्ये ओडिसाचा काही भाग, छत्तीसगडचा जास्तीत जास्त भाग आणि आंध्र प्रदेश असा. मग दख्खनच्या पठार या प्रमुख पठारामध्ये विभागलेल्या आहे. त्यातल्या महाराष्ट्र पठारावर आपण आहोत, म्हणजे पठारी विभाग ज्याला म्हणतो. महाराष्ट्र पठाराचं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश अशा चार प्रादेशिक विभागात विभागणी होते. आता कोकणमध्ये कोकण जो प्रादेशिक विभाग आहे तो कोकण हा आपला योगायोगाने किनारी प्रदेश सुद्धा आहे. तर कन्फ्यूज नका हो, हळूहळू आपण सगळ्या कन्फ्युजन सुद्धा तुमचे दूर करूया, काळजी करण्याचं कारण नाही आहे. ठीक. सो पठारी प्रदेश हा आहे महाराष्ट्राचा, म्हणजे दख्खन पठाराचा एक भाग हा महाराष्ट्र पठार आहे असं जर विधान आलं तर माझ्या प्रत्येक त्या विद्यार्थ्याचं उत्तर हे करेक्ट असलं पाहिजे की यस, दख्खन पठाराचा एक भाग हा महाराष्ट्र पठार आहे. महाराष्ट्र पठार हा ज्वालामुखीच्या उद्रेकातून निर्माण झाला आहे, तर हो करेक्ट आहे. हे पण कंप्लीट डिटेलमध्ये बघू आपण, काहीच काळजी करू नका. सोबत बघा महाराष्ट्रात भरपूर आता पठार आला, पर्वत आहे, नद्या आल्या, नद्या मग नद्या ह्या नदीचं खोरं, एक प्रमुख नदी आणि या प्रमुख नदीला असणाऱ्या कितीतरी उपनद्या, ओके, आणि या उपनद्यांना असणाऱ्या आणखी छोट्या छोट्या उपनद्या, या सगळ्यांनी मिळून जे काय बनतं that is नदी खोरं. हे बघा, हे हे काय झालं रे, नदी खोरं. मग अख्खा असा हा महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र पठार ज्याच्यावर प्रमुख पाच नदी खोरे आहेत, गोदावरी, भीमा, कृष्णा, पश्चिम वाहिनी तापीपूर्णा आणि प्राणहिता. प्राणहिता नदी खोरं हे वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा, बरोबर, इथला काही भाग हे ठीक यांनी बनलेली आहे. तर पश्चिम वाहिनी जी नदी आहे ती तापी आहे. तापीचा उगम सातपुडा पर्वतरांगेत आहे, महाराष्ट्राच्या खानदेशमधून ती वाहते. सोबतच आपल्या महाराष्ट्रात अगदी उत्तरेला असणारी नर्मदा नदी जी नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. ठीक आहे, चौपन्न किलोमीटर. सो ह्या सगळ्या डिटेलिंग आपण नद्यांबद्दल पण करणार आहे. सोबत नद्यानंतर हवामान. महाराष्ट्राचं हवामान हे उष्णकटिबंधीय पण मान्सून प्रकारात आहे, बरोबर. याच्या तीन ऋतूमध्ये महाराष्ट्र डिवाइड आहे, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. यातलं पर्जन्य जे आहे ते कोकणामध्ये सर्वाधिक पाऊस पडतो, तर विदर्भ आणि मराठवाड्यात त्या मानाने कमी पडतो. पूर्व विदर्भात त्याचा त्यात जास्त पडतो. तर मराठवाड्यात दुष्काळी प्रदेश आहे. म्हणजे हे तर अवर्षण प्रवण किंवा पर्जन्य छायेचा म्हटला तर मग पश्चिम महाराष्ट्राचा पुणे, सोलापूर, नगरचा काही भाग आणि सांगली साताऱ्याचा काही भाग. सो हे सगळं येतं. अगदी डिटेलिंग आपण करू, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. पर्जन्यावर पण आपण जाऊ. मातीचे प्रकार. ॲक्च्युली महाराष्ट्रात पाच प्रकारच्या मृदा आढळतात. काळी मृदा, जांभी मृदा, गाळाची मृदा, रेगूर मृदा आणि जाडी भरडी मृदा. दख्खनचं पठार कापसासाठी जे उपयुक्त आहे त्याला काळी म्हणजेच रेगूर मृदा सुद्धा म्हणतात. जांभी मृदा ही कोकण आणि सह्याद्री भागात, गाळाची मृदा नदी खोऱ्यामध्ये वगैरे आढळते. जाडी भरडी जी आहे ती, ह्या दोघे एकच आहे बरं का, काळी आणि रेगूर. जाडी भरडी पर्वतीय. आणि जो अजून एक पाचवा प्रकार आहे बघा, ह्या दोघं मिळून एक, हा दोन, हा तीन, हा चार आणि तांबडी तपकिरी, तांबडी तपकिरी अशा पाच मृदा प्रकार महाराष्ट्रात सापडतात. भारतात सहा आहेत, काळजी करू नका. सहावी वाळवंटीय मृदा, किनाऱ्याकडे सापडते ती जांभी मृदा. याचं पण लॉजिक आहे, ट्रिक आहे, कोई टेन्शन मत लो, सब आपण बराबर करेंगे. सगळा तुमचा जिओग्राफी तोंडपाठ करून देऊ. ए फोर साईजच्या पानावर जिओग्राफी तुमचा आणून सोडू, एवढा आपण चॅलेंज घेतो. शेती महाराष्ट्राचं मुख्य आर्थिक पायाभूत जी क्रिया आहे ती म्हणजे ॲग्रिकल्चर. शेती हा महाराष्ट्रातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे, ज्याच्यावर जास्तीत जास्त लोकसंख्येचा उदरनिर्वाह. प्रमुख पिकं खरीप एक हंगाम असतो, रब्बी एक हंगाम असतो, नगदी पिके सुद्धा घेतले जातात आणि फळबागा. ही हंगामानुसार दोन आहे, नगदी पिकं आणि फळबागा. तांदूळ, ज्वारी, मका, बाजरी, सोयाबीन, कापूस वगैरे खरीप. तर गहू, हरभरा, बार्ली हे रबी. रबी म्हणजे कधी? ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर. खरीप म्हणजे कधी? मान्सून येतो तेव्हा जूनच्या आसपास. नगदी पिकांमध्ये ऊस, कापूस, ऊसावर आधारित साखर उद्योग, तर फळबागांमध्ये आंबा आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, संत्री आणि केळी. त्या त्या हिशोबाने ते ते भाग प्रसिद्ध आहे. मग आयोग याच्यावर तसंच प्रश्न विचारतं है ना, की केळीचं संशोधन केंद्र कुठं, कापसाचं संशोधन केंद्र कुठं, लिंबूवर्गीय फळाचं संशोधन केंद्र कुठं, किंवा त्याच्याशी रिलेटेड स्टेटमेंट देईल काही. सो मला वाटतं की तुम्ही कोणीच त्याच्यात काहीच चुकणार नाही, चुकू पण देणार नाही. येणाऱ्या परीक्षेत भाई जॉग्राफी बल्ले बल्ले. दहा मार्काला साधारणतः जॉग्राफीचे प्रश्न येतात आणि आपण जवळजवळ दहापैकी आठ ते नऊ घेण्याचा मी चॅलेंज देतो किंवा प्रयत्न करूया. ठीक. उद्योग महाराष्ट्रात मुंबई, पुणे हे औद्योगिक आणि नाशिक. ठीक आहे, मुंबई, पुणे, नाशिक हा त्रिकूटवाला एक औद्योगिक पट्टा आहे. विदर्भात खनिजांवर आधारित उद्योग जास्त आहे. साखर उद्योग हा कोल्हापूर, पुणे, सोलापूर, नगर या भागात. औषध निर्मिती, जहाज बांधणी, वाहन उद्योग हे मुंबई, पुणे, नाशिक आणि औरंगाबाद. तर सॉरी, याच्यासाठी इथं छत्रपती संभाजी महाराज नगर हे पाहिजे. इथं कुठं अजून औरंगाबाद असेल तर त्याला छत्रपती संभाजी महाराज नगर करा. तर हे आहेत उद्योग. याच्यावर पण आयोग प्रश्न विचारतं किंवा करंट रिलेटेड त्या गोष्टी असल्या तर आयोग प्रश्न विचारतो, नक्कीच आपण त्यात जाऊ. खनिज संपत्ती महाराष्ट्रात कोळसा, मॅंगनीज, लोह खनिज, बॉक्साईट आणि बरंच काही सापडतं. खनिजांवर जनरली जोड्या लावा हा प्रश्न येतो आणि नक्कीच हा आलेला प्रश्न आपण व्यवस्थितपणे टॅकल करावा. एवढं तरी बुद्धी, एवढं तरी नॉलेज, एवढं तरी ट्रिक्स मी तुम्हाला नक्कीच देणार आहे. या सर्व लेक्चरमध्ये श्री अकॅडमीची ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. लेक्चर बघता बघताच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिलेली असेल किंवा चौऱ्याण्णव झिरो तेहतीस अठ्ठ्याऐंशी दोन एकोणपन्नास किंवा आठ म्हणजे शहाऐंशी अडुसष्ट शहाण्णव पंच्याण्णव एकोणतीस या नंबरवर कॉल करून आणखी डिटेल घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती होईल. वनसंपत्ती महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्राच्या जवळजवळ वीस टक्के वनक्षेत्र आहे. प्रमुख वन हे पूर्व विभागात जास्त आढळतात. वृक्ष जे आहे साग आहे, बांबू आहे, तेंदू आहे, मो आहे, आवडा, हिरडा, बेहडा, भरपूर प्रकल्प पण खूप आहेत. साधारणतः सहा राष्ट्रीय उद्यान, सहा व्याघ्र प्रकल्प आणि त्रेपन्न अभयारण्य एवढा मोठा कार्यक्रम आहे. राष्ट्रीय उद्यान एक वेगळी गोष्ट, व्याघ्र प्रकल्प एक वेगळी गोष्ट असते आणि अभयारण्य हे वेगळी गोष्ट असते. हे सगळं डिटेलिंग करू. याच्यावर जोड्या लावायला आलेला प्रश्न असो की कोणताही असो, आपण त्याला व्यवस्थित सॉल्व्ह करू. पर्यटन महाराष्ट्र फिरण्यासाठी खूप आहे, अनन्यसाधारण महत्त्व पर्यटनाला आहे. समुद्रकिनारा, पर्वत आणि डोंगर भाग, धार्मिक स्थळं, ऐतिहासिक किल्ले, वन्यजीव अभयारण्य ह्या प्रकारात महाराष्ट्रात पर्यटन तुम्हाला आढळतं. मेडिकल टुरिझमसुद्धा मुंबईसारख्या शहरात, पुण्यासारख्या शहरात आणि छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या चार शहरात दिसतं. त्यातलं समुद्रकिनावर अलिबाग, गणपतीपुळे, तारकर्ली असे बरेच बीचेस आहेत. पर्वत आणि डोंगर रांगमध्ये महाबळेश्वर, माथेरान, पचगणी, लोणावळा आणि मेनी मोर जिथं महाराजांचे किल्लेसुद्धा आहेत त्या ठिकाणी पण तुम्हाला दिसतं पर्यटन करताना. धार्मिक स्थळांमध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत, अष्टविनायक आहेत, विदर्भातील अष्टविनायक वेगळे आहेत आणि ह्या व्यतिरिक्त प्रसिद्ध स्थळं धार्मिक धार्मिक वेगवेगळ्या धर्माचे, सर्व धर्माचे है ना. महाराष्ट्र हे एकमेव अशी भूमी आहे की ज्या ठिकाणी विविध धर्माचे कितीतरी धार्मिक स्थळं आहेत, त्याला ऐतिहासिक वारसेसुद्धा आहेत. तर नक्कीच पर्यटन स्थळावर येणारा प्रश्न आपण चुकू देणार नाही, इतकं डिटेलिंग मी तुम्हाला या सगळ्यात करतो. लोकसंख्या आणि भाषा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अकरा कोटी चोवीस लाख एवढी लोकसंख्या महाराष्ट्राची. भारताचा जर विचार केला तर एकशे एकवीस कोटी, बरोबर, म्हणजे या अकराचा वर्ग जर केला तर बरोबर तेवढा होतो, म्हणजे जवळजवळ दहा पट नरे, म्हणजे महाराष्ट्राच्या टेन पर्सेंट हे महाराष्ट्राकडे. जसं मृ जमिनीचा क्षेत्रफळाचा भाग जितका आहे नऊ पॉईंट समथिंग, तसा दहा पॉईंट समथिंग. घनता तीनशे पासष्ट व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर अशी महाराष्ट्राची घनता. साक्षरता ब्याऐंशी पर्सेंटपर्यंत. प्रमुख भाषा मराठी जरी आहे आपली अधिकृत, तरी सर्वच भाषा जवळजवळ बोलल्या जातात. त्याच्यावर मी जास्त बोलायला नको, कारण भाषेवर आजकाल महाराष्ट्र प्रचंड तापलाय. अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली माय मराठी आपली. धर्म हिंदू धर्म बहुसंख्य आहे, मुस्लिम धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, ख्रिश्चन आहे आणि मॅनी मोर. ठीक आहे. सो हे सगळं आपण डिटेलमध्ये जाऊ, छान याचे लेक्चर्स असतील. प्रशासनिक विभागणी महाराष्ट्राचा एकूण छत्तीस जिल्हे हे महसूल विभाग ज्याला प्रशासकीय विभाग म्हणतात सहा, मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजी महाराज नगर, अमरावती आणि नागपूर या सहामध्ये आहे. ज्याच्यात सर्वाधिक जिल्हे असणारा छत्रपती संभाजी महाराज नगर तर आठ जिल्हे. मग अमरावतीत पाच, नागपूरमध्ये सहा, पुण्यामध्ये पाच, नाशिकमध्ये पाच आणि मुंबई किंवा यालाच कोकण असा प्रशासकीय विभाग पण है ना. सो याच्यात सात जिल्हे. ठीक. लोकसंख्येच्या जागा अठ्ठेचाळीस आहे, राज्यसभेच्या जागा एकोणावीस आहे, विधानसभेच्या जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विधान परिषदेच्या जागा अठ्ठ्याहत्तर आहेत. असं असणारं हे महाराष्ट्राचं विभागणी. त्यातलं महाराष्ट्राचे वैशिष्ट्य, महाराष्ट्र देशातील सर्वाधिक सहकारी कारखाने आहेत. पहिला सुद्धा प्रवरानगर आहे. भारताच्या पहिला national park Sanjay Gandhi national park बोरिवलीला. भारतातील सर्वात मोठं बंदर मुंबई, नाशिक वायनरी सिटी, नागपूर संत्र्याचं शहर, देशाचे भौगोलिक मध्यबिंदू अगदी सेंटर, झिरो माईल सुद्धा नागपूरला सापडतो, Pune Oxford of the East आणि असं कितीतरी आहे, बरोबर. सो मंडळी, मी आशा करतो की इथपर्यंतचं जे काही लेक्चर होतं, जॉग्रफी नेमकं काय असेल, कशा प्रकारे शिकवल्या जाईल, हे सगळं श्री अकॅडमीच्या ह्या यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप, फेसबुक ज्या ठिकाणी तुम्ही बघताय त्या सर्वांचं एकही जिओग्राफीचा टॉपिक आपण सोडू देणार नाही. येणाऱ्या परीक्षेत जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट सगळा सिलेबस सिलेबस तर शंभर टक्केच कव्हर होईल. परीक्षेत येणारं जे काही असेल ते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जिओग्राफी रिलेटेड तुम्हाला नक्कीच माहीत असेल. आत्ताच लगेच श्री अकॅडमीचे ॲप डाउनलोड करा किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि बहुत बढिया अभ्यासाला लागा. येणाऱ्या परीक्षेत आपलंच यश असेल अशी खात्री व्यक्त करतो. एवढंच बोलून थांबतो. जर लेक्चर आवडलं तर नक्कीच जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. यूट्यूबला बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रपरिवाराला सुद्धा कळवा. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you. तुमचा सचिन वारुडकर.